हाय, नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा सगळे लोक? बरे आहेत ना? बघा, मी आले ब्युटिफुल दुकानमध्ये आलेले आहे. अं, मी काय मेकअपचं सामान घेतलेलं आहे बघा. तर अं, दाखवते तुम्हाला, थांबा एक मिनटं. किती मोठं दुकान आहे बघितलं? वाव. आता मी काही लोकांना नाही दाखवत, पण मी घेतलं एकदम. माझ्याकडं काहीच नव्हतं सामान, तर आता हे सामान घेतलं मस्तपैकी एकदम. तुम्हाला घरी गेल्यावर पण दाखवते आज मी काय काय घेते ते पण तुम्हाला दाखवते एकदम. ठीक आहे, चला चला, हे पण घेतले. चला, मी घेतलं सामान माझ्यासाठी. थोडीशी काय शॉपिंग केली माझ्यासाठी. अं, माझ्याकडे काय वस्तू नव्हती आहे एकदम आणि म्हणजे माझ्याकडं कसलंच नव्हतं. आता एक मी एक यूट्यूबर आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर सगळ्या यूट्यूबवाल्या मेकअपचं सामान असतं, ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. माझ्याकडं काहीसुद्धा नव्हतं. म्हणजे फिलहाल एक पाच रुपयाचा पावडर डबा होता आणि एक दहा रुपयाची फेअर लावली होती, तर तेच सगळं माझ्याकडं होतं. बाकी माझ्याकडं काहीही नव्हतं. म्हणून मी आत्ता माझ्यासाठी, माझ्या जीवाला मी मेकअपचं सामान घेतलं. आता काय काय घेतलं, काय काय नाही ते तुम्हाला मी घरी गेल्यावर दाखवते. आणि हे ब्युटिफुल दुकान आहे लोखंडवाल्यामध्ये. तर अं, जे मला पाहिजे ते एकदाच घेतलं, म्हणजे मला टेन्शन नाही आता राहणार, हे नाही ते नाही, हे नाही ते नाही. तर एकदाच वस्तू घेतली मी, चांगली मी घेतली वस्तू. आणि मी पहिलं पण इथंच घ्यायची आणि आता पण इथंच आली. तर आपला एक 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 दिवस आपला येतोय वापिस आपल्या लाईफमधला. तर अं, तुम्हाला एकच सांगते सगळ्यांना. तर आता तुम्ही म्हणता हां पैसे नाही पैसे नाही म्हणते आणि मेकअपचं सामान घेतलं. आता मी एक यूट्यूबर आहे, तर मला मेकअप करणं हा गरजेचं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. जसं आता काही लोकांना वाटलं की मी मोबाईल घेतला, मोबाईल हा घेणं मला गरजेचं आहे माझं, कारण त्याच्यावर माझं काम आहे. अं, म्हणजे जसं माझं व्हिडिओ शूटिंग होती माझी, तर ते शूटिंग होण्यासाठी मी माझा फोन घेतला. भले मी कर्ज काढून घेतला, कारण की माझ्या मोबाईलवर सगळं काम आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. बघा, मी चालते. आता मी कपडे नाही घेतली स्वतःला, कपडे फोनमध्ये चांगलं दिसते, कपडे जे आहे ते वापरते. कपडे मी ब- नंतर घेईन, आता नाही घेणार कपडे. मेकअपचं सामान घेतलं. आणि मोबाईल का घेतला? कारण मोबाईलमध्ये चांगली क्वालिटी यायला पाहिजे, चांगले व्हिडिओ यायला पाहिजे, तुम्हाला लोकांना चांगलं बघायला पाहिजे. आणि तसं बी बघायला गेलं तर हे सगळं सगळं माझ्या मी माझ्या स्वतःच्या पैशाचं घेतलेलं आहे. मी कोणाला मागितलं नाही ना कोणी मला घेऊन नाही दिलं. तर कमेंट करताना सुद्धा विचार करून कमेंट करत जावा, ठीक आहे. आणि आता मोबाईल माणसांना मला काही लोक बोलले, एवढा महागाचा फोन घेतला, एवढा महागाचाही घेतला. अरे मी एक यूट्यूबर आहे आणि मला जसं मला तसं बघायला गेलं तर एक मला ॲपल फोन घ्यायचा होता, ॲपल. पण मी ॲपलचा फोन नाही घेऊ शकली, मला एवढं कॅपॅसिटी नव्हतं माझं. मी कमीवाला घेतला.
आणि मग ती फोनमध्ये मी ते पण लोनवर घेतला. जर तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही माझं हे बघू शकता, माझं म्हणजे काय म्हणतात त्याला, लोन बघू शकता. मी लोनवर घेतलेला आहे आणि हप्ता मला भा फेरायचा आहे, बरोबर आहे का नाही? तर त्यासाठी मी तुम्हाला सांगते, मला जगून द्या माझ्या हिशोबाने प्लीज. मी खूप दुःख काढले, दुःखातनं मी कुठं ना कुठं मी बाहेर येते, ठीक आहे. आणि बाहेर आल्यानंतर आता मी माझं माझ्या मनाचं जगून द्या मला, आणि तुम्ही पण जागा, इतरांना पण जगून द्या. तर ठीक आहे, आता काय काय घेतलं काय काय नाही ते तुम्हाला मी घरी गेला दाखवते. एक एक प्राईस काय आहे काय नाही ते तुम्हाला मी दाखवते, ठीक आहे. चला मग आता मी हे लोखंडवाला कॉम्प्लेक्सचा एरिया आहे, हे मी पहिली मी इथे यायची, ठीक आहे. आता मी एक एक वस्तू घेऊन मी गावी चालली, तर चला मग भेटूया. आता मी घरी आली, आता मी तुम्हाला दाखवते मी काय काय घेतलं काय काय नाही, ठीक आहे. हे बघा आपलं बघायला गेलं ना तर सगळं तुम्हाला दाखवते. हे बघा, हे परस आहे, त्या परसमध्ये हे सगळं सामान आहे, आपलं मेकअपचं सामान आहे, तुम्ही बघू शकता. बघा तुम्हाला दाखवते, हे सगळं माझं बिल आहे, हे थैली आहे आणि ह्या ह्याच्यामध्ये आपलं मेकअपमध्ये सामान आहे. बघा तुम्ही बघू शकता. हे परस पण घेतली बघा मी, हे मला आवडली. तिथं कसं माहिती का, हे माझ्या बॅगवर, जीन्सवर हे हे ठीक आहे एकदम, म्हणजे सगळ्यावर मला मी पाठीमागची बॅग अडकवली, समजा समजा मी पाठीमागची बॅग अडकवली आणि मला आता बॅगेमध्ये फोन वाजतोय, मग मी घेऊ कसा, म्हणून मी हे बॅग अशासाठी घेतले की ह्याच्यामध्ये मी फोन बिन सगळं असं मोहरा असावं आणि मागं काय सामान माझं असावं एकदम जो बी आहे. तर हे फोन असल्यानंतर मी असा फोन ह्यात पटकन हे घेऊ शकते, चेन खोलू शकते, अशी पटकन ह्यातलं फोन घेऊन असं हॅलो म्हणू शकते एकदम, बरोबर आहे. त्याच्यासाठी हे फोन मी हे घेतले बघा. आता हे बघा ह्याच्यामध्ये सामान काय काय आहे ते तुम्हाला दाखवते. हे बघा सगळं मेकअपचं सामान घेतलं आहे मी, हे मला फ्रीमध्ये भेटलेलं आहे, ह्याच्यामध्ये आरसा आहे म्हणून हे फ्रीमध्ये भेटलेलं आहे, ठीक आहे. हे हे तर हे बघा आपलं सामान आहे ह्याच्यामध्ये एवढं सगळं, म्हणजे भारीतलं एकदम ब्रँड आहे एकदम, आणि चांगलं आहे बॅग पण चांगली आहे का, ही बॅगसुद्धा चांगली आहे, मस्त आहे, मला आवडली, ठीक आहे. हे बघा बघू शकता, ठीक आहे. चला आता तुम्ही माणसं ही बॅग कशा घेतली, तर बघायला गेलं ना तर मला ही आवडली म्हणून घेतली. तशी माझ्याकडे बॅग होती पण मला ही आवडली बॅग आणि माझं ह्याच्यावर एक मन आलं म्हणून मी घेतली. मला कोणतीही गोष्ट बाहेर गेले, मला कोणती एखादी गोष्ट आवडली तर मी घेते एकदम, कारण त्याच्यात माझं एकदम मन गेलेलं असतं, म्हणजे थोडक्यात. हे बघा, हे बघा छान वाटते ना, हे बघा छान आहे का नाही, मस्त आहे का नाही. हे बघा हे घेतली. त्याच्यानंतर मी काय वेळेस जास्त सामान नाही घेतलं, हे बघू शकता तुम्ही, हेच आहे आपलं सामान, हे एवढं सामान घेतलेलं आहे. तर तुम्हाला हे दाखवते मी. हे आहे लिपस्टिक, हे लिपस्टिक आहे, हे बी आहे लिपस्टिक, हे बी आहे लिपस्टिक, म्हणजे मी नाही हे आयनर घेतले, आयनर हे का बघा आयनर लावले मी, हे आयनर आहे. तर मी कधी आयनर बिनर काही लावत नाही, काहीच नाही. तर मग म्हटलं की चला, तर मी त्या दुकानामध्ये गेलते तर तिने मला आयनर लावलं, तर ती म्हटली खूप छान दिसते तुम्हाला आयनर, म्हणून मी आयनर घेतलं. त्याच्यानंतर हे लिपस्टिक घेतली, हे पण आवडली मला, हे पण आवडली, म्हणून मी ह्या दोन लिपस्टिक घेतल्या. चांगल्या ब्रँडमधल्या आहेत बघा, तुम्ही बघू शकता. एकीचं आहे पाचशे चाळीस रुपये किंमत आहे, एकीचं आहे सहाशे सेवन्टी फाय रुपीज किंमत एका ह्याचं. आणि ह्याचं किंमत आहे तुम्हाला सांगते, हे मला दिसत नाही बरोबर, मी तुम्हाला सांगते. त्याच्यानंतर हे बघा, हे फाउंडेशन हे एकदम ब्रँडमधलं आहे, सेवन्टी ट्वेंटी म्हणजे सातशे वीस रुपयाचं आहे बघा हे. त्याच्यानंतर हे आपलं बघा, हे हे कंपनी पण चांगली आहे आणि जे मला सूट करते ते चांगले. हे कितीचं आहे माहिती आहे, तीनशे तीस रुपयाचं आहे हे, ठीक आहे. त्याच्यानंतर हे मेकअप लावल्यानंतर हे सुरवण्यासाठी हे आहे लिक्विड. आपण जर समजा कुठं पार्टीला गेलो, कुठं कुठं ह्याला गेलो तर मेकअप लावला आहे आणि मेकअप आल्यानंतर करायचा आहे, तर ते हे लिक्विड लावून आपला चेहरा सगळा क्लीन करू शकतो हे बघा, ठीक आहे. त्याच्यानंतर हे आपल्याला ॲब्रो पेन्सिल घेतलेली आहे आपण, हे ॲब्रो पेन्सिल आहे. ॲब्रो म्हणजे आपलं ब्राऊन होण्यासाठी हे ॲब्रो, मला ॲब्रो कमी आहेत, हे माझी अर्धी भोवई काप म्हणजे इथं भाजलेली आहे, काही भाजलेलं आहे सगळी, हे साईज सगळी भाजलेली आहे माझी ही. आणि हे जे सगळं आहे ना इथं माझे आहे ना, इथवर माझे ह्याचे केस नाहीत, म्हणजे ॲब्रोचे केस नाहीत, तर माझी अर्धीच ॲब्रो आहे ना, अर्धी नाही माझी. तर मी काही वेळेस ना ती लावते, पेन्सिल लावते, पण ती काळी होते. पण खूप लोकं मला म्हणतात हां तू आज आज पेन्सिल लावली ना. कालचीच गोष्ट आहे बघा, कालच मला कोणतरी बोलत होतं ताई तू काळ्या भुवया केल्या का म्हणून. तर मग त्यापेक्षा मी ब्राऊन घेऊन आली, तर कोणाला ओळखता येणार नाही. आणि ब्रँडमधलं आणलं आहे बघा, ब्रँड आहे बघा, ठीक आहे. त्याच्यानंतर हे बघा, हे पहिले क्रीम, पहिले काय लावायचं, हे लावायचं तोंडाला, त्याच्यानंतर दोन मिनटानंतर मग हे लावायचं, ठीक आहे. आता हे आहे प्रायमट, असं काय तर बोलतात ह्याला, ठीक आहे. <laughs> हे बघा, हे आहे, हे लावायचं पहिलं. त्याच्यानंतर मग हे हे क्रीम लावायची, हे असं असं जसं डाग आहे, डाग असताना चेहऱ्यावर हे असणं हे लावायचं, आणि त्याच्यानंतर मग हे फाउंडेशन लावायचं, ठीक आहे. आणि हे आपलं लिपस्टिक लावायचं, हो गया. एवढं झालं. एवढ्या ह्याचं पैसे किती झालं असं माहिती आहे तुम्हाला? एवढ्याचं पैसे कमसे कम चार हजार सहाशे रुपये. किती? चार हजार सहाशे रुपये. खूप महाग आहे. आणि हे बॅग आहे साडेचार म्हणजे सहाशे पन्नासशे, म्हणजे ह्याचंच हे सगळं सामान घेऊन हे आहे आपलं सगळं सामान चार हजार सहाशे रुपये गेले. हे बघा इथं गेले ते पैसे, मी तुम्हाला दाखवते, सांगते. बघा, नाही चार हजार तेहतीस रुपये.
नाही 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 सॉरी सहा हजार नाही चार हजार सहाशे दहा रुपये. हे बघा तुम्ही बघू शकता हे बिल आहे. आता तुम्ही म्हणसाल तू एवढं महागाची वस्तू का घेतली? हो का, महागाची वस्तू कसं आपल्या किनच्या हिशोबाने घ्यायला लागतं ना, त्या किनला आपल्या खराबी होतं एकदम. हे मॉइश्चरायझ, ठीक आहे. त्याच्यानंतर हे बघा त्याच्यातलीच आहे, तर हे मी असं आणले. काहीच नाही, मी तुम्हाला सांगू का, एवढंसं सामान आहे, एवढंसं सामान आहे, एवढंसंच जवळजवळ चार हजाराचं सामान आहे. आणि हे साडेछेशे रुपयाचं म्हणजे चार हजार सहाशे रुपयाचं. आणि हे फक्त फ्रीमध्ये भेटले. ह्याच्यामध्ये लिपस्टिक ठेवायच्यात. आपण जर कुठं बाहेर गेलो आणि आपल्याकडे लिपस्टिक ठेवायला जागा म्हणजे हे नाही, तर ह्याच्यामध्ये आहे ना ह्या लिपस्टिक अशा ठेवून द्यायच्या, अशा अशा ह्या लिपस्टिक ठेवून द्यायच्या. ह्याच्या चार लिपस्टिक बसतात ह्याच्यात. हे बघा ह्या लिपस्टिक आपण ह्याच्यात चार ठेवू शकतो. हे बघा पटकन घावण्यासाठी. आणि हे आपण आपल्या बॅगेतमध्ये कुठं पण म्हणजे हे करू शकतो एकदम, ठीक आहे. त्याच्यानंतर हे फाउंडेशन आहे. चला भावांनो, आता तुम्ही म्हणता एवढं महागाची वस्तू तुला काय गरज आहे? ठीक आहे, मला काय गरज नाही, तुम्हाला सांगते का नाही गरज, मला गरज आहे म्हणून मी घेतलं आहे. आणि तसे पण माझ्या एवढं कंडिशन नाही हे सगळं घ्यायचं, पण मला कसं आहे माझं यूट्यूबचं चॅनल तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि मला इकडं तिकडं जायला लागतं. आणि दुसरी गोष्ट कसं आहे माहिती आहे का, आता माझं माझा चेहरा तसा माझा ठीक आहे, पण माझ्या पण चेहऱ्यावर डाग आहेत. आता मी आल्यापासनं मी पार्लर बिर्लर काही जात नाही, काहीच नाही. फक्त मी मी कधीच मला सांगते, मला कोणी घेऊन गेलं पार्लरमध्ये तर मी जाते पार्लरमध्ये, मी स्वतःहून कधी पार्लर जात नाही, कारण मला आहे नाही खर्च करू नाही वाटत. आता हे क्रीम का घेतलं, मी एक यूट्यूबर आहे, एक यूट्यूबर आहे म्हणून त्याच्यासाठी मला असं वाटलं की मला हे जरुरी आहे. आणि मला मेकअप केलं तर तुम्ही लोक मला पसंत करचाल, लाईक करचाल, व्हिडिओ शेअर करचाल, हेसाठी मी की मला घेतलं. आणि माझं पण मन आहे ना, मला पण मन आहे, मला पण तन आहे आणि मला पण भावना आहेत ना. विचार करा आता मला मी हे सगळं मला मी नाही मला नाही घेणार माझ्या जीवाला, तर माझ्या जीवाला घेणार कोण? विचार करा. माझ्या जीवाला मला काय नवरा नाही, बरोबर आहे का नाही? आणि माझ्या जीवाला जर मला पाहिजे कोणची गोष्ट आणि ते मी नाही घेऊ शकते माझ्या जीवाला, हे जीव आपला खूप इम म्हणजे खूप खूप म्हणजे किमती आहे. जीव आहे तर नकावर असं जीव आहे आपला, ठेस लागेल तर आपण मरून जाऊ, असा आपला जीव आहे. पण मी काय विचार केला की आपल्या ह्या जीवाला आपण सुख नाही देणार तर कोण देणार? लोक तर नावं ठेवायलाच असतात, असून दे, लोकांचं काम आहे नावं ठेवायला. लोकांना आता मी तुम्हाला सांगते, हा का मी व्हिडिओ काढलाय, काय लोक म्हणतात ही तर म्हणते माझ्याकडे पैसे नाहीत, हे नाही ते नाही, असं आहे तसं आहे, हे आहे ते आहे, लागले म्हणायला. पण नका, तुमच्या आशीर्वादाने मला कोणी ना कोणी माझ्या पैसे मी जमा करून ठेवते आणि मला हे वस्तूची गरज होती आणि हे वस्तू मी घेतली. तर भलं ती कोणी शंभर रुपये का देणार, दोनशे का देणार, तीनशे का देणार, हे सगळं पैसे मी जमा करून ठेवलं, त्याची वस्तू मी घेतली. तर काय गलत गलत केलं का वाईट केलं तुम्ही सांगा. फालतू धंदा तर नाही करत ना मी, मेहनतीने घेते ना, मेहनतचा पैसा आहे माझा, हरामचा पैसा नाही. आणि हे वस्तू आता मला वर्ष दोन वर्ष बघायला नको, बरोबर आहे का नाही? म्हणून मी हे वस्तू घेतली. आणि मला आहे ना बघायला गेलं तर खूप लोक आता कमेंट पण अशा करणार की हां एवढं महागाची वस्तू घेतली, पैसे नाही म्हणते, हे नाही म्हणते, ते नाही म्हणते. मी तुम्हाला अजून एकदा सांगते भावांनो, मी माझ्या जीवासाठी घेतले. माझा जीव माझा अनमोल आहे. मी हा विचार करत नाही की लोक मला काय म्हणतात काय नाही, त्याचा विचार मी करत नाही. मी जर आहे ना सारखी झुरून बसली, सारखी असं करून बसली, तर माझ्या जीवाला जर मी माझा जीव खुश राहीन, मी जर माझं मन मन समाधान असेल माझं हर गोष्टीमध्ये, तर माझा जीवसुद्धा सुखी राहीन. आणि जर मी माझ्या जीवाला सुखच देत नाही कसलं, तर माझा जीव काय म्हणा, हे जसं ते मी मर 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 हे सांग वन वन भटाकतो, हे स्वतःला खाते पिते. आणि जीव काय म्हणतो की खाते पिते ठीक आहे, पण मला पण मेकअप कर ना जरा थोडासा. म्हणून मला जीव म्हणून जीवाने थोडंसं मी हे मेकअपचं सामान घेतलं. आता बघायला गेलं ना तर हे मला बॅग नव्हती घ्यायची, आता मला आठवलं की माझ्या घरात बॅग आहे म्हणून. पण खरंच सांगते मला आठवलंच नाही, पण तरीसुद्धा मी चल असू दे काय हरकत नाही. तर ही सुद्धा मला आवडली म्हणून घेतली. मला तसं बॅग तर काळी बॅग आहे माझ्याकडे, तुम्हाला सगळ्यांनी बघितली, पण ती बॅग फक्त कुठं येता जाताना त्या ताईने दिली, ती गिफ्ट दिलेली आहे मला. मी कधी साडी बिरी नेसली तर ती बॅग मी मस्तपैकी वन पीस घालू शकते एकदम, त्यासाठी ती बॅग ती परस ठेवून दिली. आणि हे परस मला अशी परसातली म्हणजे भारीतली मला परस आवडते, मला हलकी फुलकी नाही आवडत, तर मी ही घेतली, बा भारीतली घेतली. आणि एक अजून एक परस आहे, ते कुठं कुठं भाजीला जा, कुठं हे जा, त्याच्यासाठी ठेवले एकदम. आणि हो का, मला आता तुम्हाला एक सांगते, लोक मला काय म्हणतात काय नाही मी त्याचा विचार करत नाही. मला मोहरं जायचं आहे, मला काम करायचं आहे आणि एन्जॉय करायची. आता ह्या महिन्यात मी कपडे नाही घेतली मला स्वतःला, पण मी मेकअपचं सामान घेते, त्याच्यानंतर दोन तीन महिन्यानंतर मी कपडे घेईन, माझं सगळं कवर होईल एकदम. ठीक आहे. तर भावांना काही चुकलं असेल तर माफी असावी. आपली बहीण म्हणून, एक ताई म्हणून, एक ब- आत्या म्हणून, एक आजी म्हणून, माय मावशी म्हणून, काय ना काय ह्या रूपाने मला तुम्ही लाईक करत जावा, व्हिडिओ शेअर करत जावा. आणि माझ्याकडे तुम्हाला खूप काही शिकण्यासारखं आहे. मी तुम्हाला कधीही गलत कोणती गोष्ट शिकवत नाही, पण माझ्यासारखं माझ्यापासून तुम्हाला शिकण्यासारखं खूप काय आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. म्हणून म्हणते तुम्ही व्हिडिओ लाईक करत जावा, व्हिडिओ शेअर करत जावा आणि छान छान कमेंट करायला विसरत जाऊ नका. ठीक आहे. आणि असंच आपण मोहरत जाऊया. ठीक आहे. मागं जो भोगतात त्यांना भोगून द्यायचं, आपल्याला मोहरं जायचं आहे. ठीक आहे. जर काय चुकलं असेल तर माफी असावी. Love you, bye bye bye. बघा ना आयनार किती मस्त वाटते ना. मी आज आयनार लावले म्हणून आज थोडीशी चिकनी दिसते ना, गोरी गोरी दिसते ना आज. हां, मी तिथं गेलेली, तिथं ती ही लिपस्टिक लावून बघितलेली तिथं, म्हणून मला हे लिपस्टिक लावून बघितलेली बघा, हे वाली, हे वाली मला छान वाटली म्हणून मी घेतली. आणि जाऊन द्या ना, जीवाला घेतली ना, आहे का नाही. चला मग बाय. तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा की तुमचं मत काय आहे. ठीक आहे. चांगलं असो वाईट असो, पण तुम्ही सांगा मला की तुम्हाला किती चांगलं वाटतं. जे लोक माझे खरोखर सबस्क्राईब आहेत ना त्यांना आवडलं माझा की ठीक आहे आपल्या जीवाला पण घेत जाते. आता मी सगळं मी ह्याला त्याला घेत बसणार, माझ्या जीवाला मी घेतलं, मला कोण घेणार, कोणीच नाही घेणार, पण मी सकाळ माझ्या जीवासाठी घेतलं. आणि हो का हो का मी तुम्हाला सांगू का, खोटं नाही बोलत.
मला स्वामी माझ्या माझ्या पाठीशी आहेत. स्वामी म्हणतात तू आनंदी राहा, तू सुखी राहा आणि चांगली राहा. हेच स्वामीच्या चरणी माझी प्रार्थना. माझा आनंद ठेवा स्वामी मला, माझ्या फॉलोवरला पण ठेवा आनंदामध्ये. ठीक आहे, चला भावांनो, बाय बाय, लव you.